गेल्या सत्तर वर्षात काँग्रेसनं देशातील नागरिकांना झुलवत ठेवलं. सर्वसामान्यांच्या हिताची कोणतीही भरीव योजना राबवली नाही. मात्र दहा वर्षात पंतप्रधान मोदींनी देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकला. कष्टकरी शेतकरी आणि महिला वर्गाबरोबरच व्यापारी उद्योजकांसाठीही विविध योजना राबवून त्यांचं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळं व्यापाऱ्यांना अच्छे दिन आलेत. मोदींच्या संकल्पनेतील विकसित भारत साकारण्यासाठी व्यापारी उद्योजकांनी संजय मंडलिक यांना विजयी करावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. Kolhapur आतील मार्केट यार्डमध्ये आयोजित मिसळ पे चर्चा कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान सदर बाजार परिसरात पदयात्रा काढून खासदार mahadik यांनी मतदारांशी संवाद साधला.
Kolhapur लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी मार्केट यार्डमध्ये मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम घेण्यात आला. खासदार dhananjay mahadik, पालकमंत्री हसन मुश्रीफ, नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, नंदकुमार वळंजू, सत्यजित कदम, बाबा पार्टे, शिवाजीराव जाधव, प्राध्यापक जयंत पाटील, यशवर्धन मंडलिक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. स्वातंत्र्यानंतर साठ ते सत्तर वर्ष सत्ता भोगूनही काँग्रेसनं गरिबी हटवली नाही, उलट घोटाळ्यांची मालिका निर्माण केली. रस्ते, पाणी, उद्योग यांसारख्या सुविधांमध्ये देश कायम मागास राहिला. मात्र गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये पायाभूत सुविधांचं जाळं विणलं. कामगार, कष्टकरी, महिला आणि व्यापारी उद्योजक यांच्यासाठी विविध योजना राबवून त्यांचं जीवनमान उंचावलं. कर प्रणालीमध्ये सुसूत्रता आणली. मेक इन इंडियासारख्या आणि बारा बलुतेदारांना अर्थसहाय्यासारख्या योजना राबवून मोदींनी विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. त्यांना पाठबळ देण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. तर राज्यात महायुतीनं गेल्या काही महिन्यात घेतलेले धडाकेबाज निर्णय पाहिल्यानंतर सर्वसामान्य जनता महायुतीच्या मागे ठामपणे उभी आहे. त्यामुळं मंडलिकांच्या विजयात कोणतीही अडचण नाही, असं पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले. तर Kolhapur च्या विकासाचा भविष्यकालीन आराखडा अंमलात आणण्यासाठी संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलं. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि व्यापारी उपस्थित होते. दरम्यान खासदार dhananjay mahadik आणि सत्यजित कदम यांच्यासह माजी नगरसेवकांच्या सहभागातून सदर बाजार आणि विचारेमाळ या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेमध्ये खासदार mahadik आणि सत्यजित कदम यांनी घरोघरी संपर्क साधून मोदी सरकारनं दहा वर्षात राबवलेल्या विविध योजनांची माहिती दिली. या पदयात्रेत राजू पागर, मारुती माने, रेखा आवळे, महेंद्र चव्हाण, वैभव माने, राजसिंह शेळके, आशिष ढवळे, संजय निकम यांच्यासह विविध मान्यवर आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.